ती मुलं बघा कशी पळतायत, त्यांच्या पाठून हे डॉगी पळतायत. त्याचं हे बघा शेतामध्ये, शेतात एवढं चालायला होईना झालंय, पळायचं ते लांबची गोष्ट. मुलं पळतायत पण आनंद घेतायत एकदम. हे पहा, शेतामध्ये आम्ही पाईपलाईन करून घेतलेली आहे. तिकडे आम्ही बोर खणले, तिकडून आम्ही शेतात पाईपलाईन केले ऊसाला पाणी देण्यासाठी. कमेंटमध्ये सांगा कसं आहे आमचं शेत. प्लस तो लावलेला आहे आलं, आलं पण खूप छान आलेलं आहे. हे पहा, आम्ही शेंगदाणे सगळा केलेला आहे इथे. अजून आलेला नाही आहे, येईल. मी एखादं चेक करते उपटून, झाड उपटून. नाही आलं आहे अजून. थोडे छोटे छोटे दाणे आहेत हे बघा, छोटे छोटे दाणे आहेत हे बघा. एका पट्ट्यात आम्ही ऊस केला आहे, एका पट्ट्यात आम्ही भुईमुग केलेला आहे आणि थोडं आलं केलेलं आहे.